नमस्कार. साने गुरुजींच्या गोड गोष्टी, यती की पती, प्रकरण दुसरे, प्रदर्शनार्थ प्रयाण. वाचन स्वर दीपाली कात्रे. आता ग्रामाधिकारीही राजधानीत जाणार होता बरं का. विजयने त्याच्याबरोबरच जावे असे आईबापांस वाटत होते, परंतु ग्रामाधिकारी आपल्या घोड्यावरून जाणार होता आणि विजय त्याच्याबरोबर कसा जाणार? विजय पायी जाणार होता. बाबा, मी पायीच जाईन, पुरे पट्टणे वने उपवने असं बघत बघत पुढे जाईन, मी योग्य वेळी पोचेन, तुम्ही काळजी करू नका. आता विजय असं म्हणाला. आता माईजींनी राजघराण्यातील कोणाला तरी एक पत्र लिहून त्याच्याजवळ दिले. विजयची तयारी झाली. त्याने सुंदर पोशाख केला आणि आईने काय काय दिलं त्याच्याबरोबर? लाडू, लाह्यांचे पीठ, गूळ अशी थैली तयार करून त्याच्या हातात दिली. मंजुळा बहीण काय म्हणाली? विजय, विजयी होऊन ये. मायबाप म्हणाले, ये हो बाळ. आता विजय सुमुखला असं म्हणाला, सुमुख, नीट वाग घरात, ताईला आणि आईला त्रास नको देऊ हां. मग सुमुख म्हणाला, आम्हाला समजते म्हटलं, चालते वा चालते वा, निघू देत तुमची धिंडका एकदाची, असं म्हणाला. आता विजय निघाला. बाप गावाच्या सीमेपर्यंत पोचवायला गेला आणि परत माघारा आला. एकटा विजय पुढे पुढे जात होता. आशेचे तेज त्याच्या चेहऱ्यावर होते बरं का. तो आता भर तारुण्यात होता. एक प्रकारचा कोमल असा तजेला त्याच्या तोंडावर चमकत होता. गाणी गात जात होता. मस्त मजेत असा धर्मग्रंथातील पाठ केलेला भाग म्हणत जात होता. आता एके दिवशी वाटेत ना त्याला एक दृश्य दिसलं. एक म्हातारा मनुष्य असा जमिनीवर पडलाय आणि त्याच्याजवळ एक मुलगी बसली आहे. ती मुलगी विचारत होती, बाबा फार का थंडी वाजतीये? जीव घुटमळत आहे पोरी, काहीतरी कडकडीत प्यायला दे, काय देशील ग या रानात, असं तो कापऱ्या आवाजात म्हणाला. ती मुलगी दुःखी झाली होती. काय करावे ते तिला सुचत नव्हते. विजय त्यांच्याजवळ गेला. आज फार थंडी आहे ना, यांना बादली वाटतं, गारठून का गेलेत? थांबा हां, मी गवत आणून पेटवतो, असं म्हणून आपली थैली तिथे ठेवून तो गवत उपटून आणण्यासाठी गेला. त्याने गवत आणले, वाळलेल्या काटक्या आणल्या. त्याने आपली चकमक झाडून ठिणगी पाडली. त्याने गवत पेटवले, काटक्या पेटवल्या. आता म्हातारा आनंदला, हुशार झाला. आता त्या मुलीने काय विचारलं त्यांच्या, का हो, काही गरम पेय करता येईल का? हो, विजय आनंदाने म्हणाला. विजयने थैलीतली एक पातेली काढली. तो पाणी घेऊन आला. त्याने पीठ असं पातळसर कालवलं. त्यात चवीला थोडा गूळ घातला. मग ती पातेली त्याने त्या निखाऱ्यांवर ठेवली. ते पातळ मिश्रण कढत झालं. आता प्यायचं कसं? विजयला एकदम एक युक्ती सुचली. तो पळत पळत गेला. गवताची एक लांब नळी घेऊन आला. हां, ते एक विशिष्ट प्रकारचं गवत असतं, ते पोकळ असतं बरं का. आजोबा, ही नळी तोंडात धरा, या पातेलीतून घ्या वरोडून, तोंड भाजणार नाही, सावकाश, हां, गरम गरम पिता येईल बरं का. म्हाताऱ्याने त्याप्रमाणे केलं. त्याने ती पातळ लापशी संपवली. त्याला तरतरी आली, आत बाहेर ऊब आली. बाबा, आता चालवेल ना तुम्हाला? मुलीने विचारलं. हो, चालवेल हो बाळ, आता म्हातारा म्हणाला. विजय म्हणाला, तुम्हाला कुठे जायचंय? अहो, आम्ही कनोजला प्रदर्शन पाहायला जात आहोत. अहो, आमच्या बाबांना कलावस्तू पाहण्याचा फार नाद आहे, त्यांच्याने राहावे ना. आम्ही गरीब पायीच निघालो आहे. कनोजला आमचा एक नातलग आहे, त्याच्या ओळखीने प्रदर्शन पाहायला मिळेल, त्याला आम्ही निरोप पाठवलाय. हो का? विजय म्हणाला, मी सुद्धा कनोजलाच जात आहे. प्रदर्शनासाठी मी चित्रकलेचे नमुने पाठवले आहेत. मला राजाचे बोलावणे आले आहे. चला आपण बरोबर जाऊ. मी एकटाच जात होतो, आता तुमची संगत होईल. देवच पावला, आम्हाला तुमचा आधार होईल. बाबा खरं तर म्हातारे, मी काळजीतच होते. चला हळूहळू जाऊ, तुमचा रुमाल बांधा, ती मुलगी म्हणाली. विजयने आपला रुमाल डोक्याला बांधला. तो जरा नीट आला नाही. ती मुलगी हसली. <laughs> अहो नीट बांधा ना. हो, चांगला नाही वाटतं आला, विजय म्हणाला. जरा वाकडा आहे, ती म्हणाली. निघताना नीट बांधला होता, पण मला सवय नाही. थांबा, मी देऊ का बांधून? करा डोके पुढं. तुम्हाला येतो बांधायला? हो, मी घरी एखाद वेळेस बाबांचा जुना रुमाल माझ्या डोक्याला बांधित असते गंमत म्हणून. बांधा बांधा माझ्या डोक्याला. मग त्या मुलीने विजयच्या डोक्याला रुमाल बांधला. आता खरंच तुम्ही छान दिसता, म्हातारा म्हणाला. चला आता निघूया बाबा, मुलगी म्हणाली. ते तिघे आता चालू लागले. गप्पा विनोद करत होते. मधून मधून कलेवर धर्मावर चर्चा होत होत्या. इतक्या टक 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 पाठीमागून घोड्याच्या टापा ऐकू आल्या. कोण येत होते घोडा उधळीत? तो शिरसमणीचा ग्रामाधिकारी होता. त्याने त्या तिघांकडे पाहिलं. तो म्हातारा व ती मुलगी यांना तो ओळखीत असावा. त्याने कपाळाला आठ्या घालून त्यांच्याकडे पाहिलं आणि तिरस्काराने असा भेसूर हसला. काय विजय, यांची कुठे ओळख झाली? अशी ओळख बरी नाही. तुझ्या बापाला कळले तर तो रागावेल हो. बाकी तुम्ही तरुण मुले, हा हा हा, असं म्हणून त्याने घोड्याला टाच मारली.
असे काय तो म्हणत होता? त्या मुलीने विचारले. विजय लगेच म्हणाला, तो फार दुष्ट आहे. मग ती म्हणाली, नका तुम्ही आमच्याबरोबर येऊ, तो तुम्हाला त्रास देईल. मला कोणाची भीती नाही, विजय ठामपणे म्हणाला. प्रवास चालला होता. वाटेत एके दिवशी म्हातारा फारच दमला. विजयने त्याला पाठुंगळीच घेतले. त्याची थैली त्या मुलीने घेतली. एकदा त्या मुलीच्या पायात एका नदीतून जाताना काटा मोडला. विजयने तो काटा काढला. त्याने वर त्याला भिलावा लावला. आता राजधानी जवळ येत होती. विजयने विचारले, काय हो तुम्ही आता कुठे जाणार उतरायला? आम्ही त्या आमच्या नातलगाकडे जाऊ, तुम्हाला प्रदर्शनगृहात येऊन भेटू, तेथे तुम्ही असा हां, आम्हाला विसरू नका, ती मुलगी म्हणाली. विजय म्हणाला, हो आपण बरोबरच परत फिरू, परंतु राजधानीत चुकामुक नाही होता कामा, ती म्हणाली. नाही, आपली चुकामुक नाही होणार. आता ती काय म्हणली होती? राजधानीत चुकामुक नाही होता कामा, तुम्ही इकडे जाल तिकडे जाल. तसा विजय आत्मविश्वासाने काय म्हणाला? आपली चुकामुक आता कधीही होणार नाही. मुलांनो, दुसरं प्रकरण इथे संपत आहे बरं का. आता पुढचं प्रकरण ऐकण्यासाठी पुढच्या प्रकरणाचं नाव आहे राजधानीत. नक्की ऐका.